नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मुलांना डब्यात देण्यासाठी अतिशय पौष्टिक आणि पचायला हलकी अशी भरपूर व्हिटॅमिन असलेले मोड आलेल्या मुगाची भाजी कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. मोड आलेल्या मुगाची भाजी बनवण्यासाठी हे मूग मी काल दिवसभर भिजत घातले होते आणि रात्री एका कॉटनच्या कपड्यात बांधून ठेवले होते. मस्त असे मोड आलेले आहेत आणि त्यामध्येच मी थोडेसे हरभरे मिक्स केलेले आहेत. मोड आलेले मूग याची भाजी करण्यासाठी मी मोड आलेले मूग घेतलेले आहेत, थोडेसे हरभरे, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, एक कांदा मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. मोड आलेल्या मुगाची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालूया. मोड आलेले मूग हे अतिशय पौष्टिक असतात, त्यामुळे त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी असल्यामुळे ते आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगले आहेत आणि पचायलाही अतिशय हलके आहेत. मोहरी तडतडायला लागली आहे. त्यानंतर जिरे घालते अर्धा चमचा. त्यानंतर कांदा, थोडी कढीपत्त्याची पानं, टोमॅटो सर्व परतून घेऊया, लालसर होईपर्यंत परतून घेऊया सर्व. आता यामध्येच मी एक चमचा मीठ घालते. एक चमचा मीठ घालून चांगलं परतून घेऊया. मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो लवकर भाजले जातात. कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता यामध्येच मी मोड आलेले मूग पण घालून थोडेसे भाजून घेते. मोड आलेले मूग, कांदा, टोमॅटो चांगले भाजलेले आहेत. आता त्यामध्ये एक चमचा धने पावडर घालते, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, सर्व मिक्स करून घेते हे. तर ह्यामध्ये बारीक आलं लसूण बारीक कुटून घेतलेलं आहे ते घालते. भाजीला दाटसरपणा येण्यासाठी त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. कांदा लसूण मसाला घालते 2 चमचे. आणि आता एक वाटी पाणी घालून हे 10 मिनटं शिजवून घेऊया. मोड आलेल्या मुगाची भाजी शिजलेली आहे, मस्त अशी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. मोड आलेल्या मुगाची भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. मस्त अशी कोथिंबीरने सजवलेले आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.